यानंतर मी व्यासपीठावर आमंत्रित करते तेजस्विनी चांदणे.
महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती. नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? मुलगी घराबाहेर पडली तर पापच घडायचा, मुलगी शाळेत गेली तर तेव्हा धर्म बुडायचा. फक्त चूल आणि मूल हे विसरली असती का? फक्त चूल आणि मूल हे विसरली असते का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सन अठराशे अठ्ठेचाळीसला पहिली पुण्याला शाळा काढली, अंधश्रद्धा रीती रिवाज जुलमी बंधने ते तोडले. स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसले असते का? स्त्री शिक्षणासाठी पाटी हाती दिसले असते का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? Thank you.